नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. सांगली लोकसभेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने विशाल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार राजू शेट्टी, आमदार विश्वजित कदम, आमदार सुमन पाटील उपस्थित होते.
आज सर्वांच्या साक्षीनं स्टेशन चौकात सभा घेऊन आज आम्ही इथं अर्ज भरण्याला आलेलो आहे. माझ्यासोबत आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब, आदरणीय सुमनताई आणि आदरणीय विश्वजित कदम व अन्य सर्व सदाभाऊ पाटील, जयश्रीताई ह्या सर्वांच्या सहमतीनं, त्यांच्या आशीर्वादानं आज मी निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. लोकांना हीच विनंती की ह्या निवडणुकीत तुम्ही चांगल्या लोकांना, चांगल्या गटाला, चांगल्या आघाडीला संधी द्यावी आणि मला निवडून द्यावं ही कळकळीची सगळ्यांना विनंती.
आज सांगली लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राजू शेट्टी यांच्या पक्षाच्या वतीने, आघाडीच्या वतीने विशाल प्रकाश बापू पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आलेला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेका पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाईचे जोगेंद्र कवाडे गट आणि अन्यच सगळे मित्रपक्ष यांच्या वतीने फार मोठा मेळावा घेऊन शुभारंभ प्रचाराचा करून आज अर्ज भरण्याचं काम झालेलं आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या लोकसभेत सांगली लोकसभा मतदारसंघात आमच्या आघाडीचा उमेदवार म्हणून विशाल पाटील यांचा विजय निश्चित आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.